नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Sudha's Food lab चॅनलमध्ये. आज मी बनवते वालाच्या शेंगांची भाजी. ही भाजी निवडताना याच्या दोन्ही टोकाकडच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आले, लसूण आणि जिरं बारीक मिक्सरमधून करायचे आहे. त्यामध्ये मी थोडा कोथिंबीर सुद्धा घातलेला. आता इथे तेल तापत ठेवले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेतले. जिरे मोहरी झाल्यानंतर आपण इथे आता हिरव्या मिरचीची पेस्ट, ज्यामध्ये मी आले, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं दरदर, म्हणजे जास्त बारीक नाही करायची, त्याने भाजीला छान टेस्ट येते. ते परतून घेते मी आता छान आणि हळद घालते. हळद घालून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अगदी सोपी भाजी आहे, याला ना जास्त मसाल्याची गरज ना काही. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, डब्यामध्ये देऊ शकता. आता वालाच्या शेंगा मी धुवून घालून घेते यामध्ये. वालाच्या शेंगा करण्यापूर्वी त्याच्या शिरा अवश्य काढाव्यात, जेणेकरून भाजी कचकच अशी लागत नाही. शिरा जर काढल्या नाही तर भाजी कचकच लागते. त्यासाठी मी उभ्या करून शिरा पूर्ण काढून घेतल्या, भाजीला तोडून घेतल्या शेंगांना आणि पाण्यात धुवून घेतल्या व्यवस्थित आणि आता फोडणीत घातल्या. मीठ घालायचं आहे आपल्याला. बरेच जणी भाजी वाफवून करतात, पण तेलामध्ये शिजवलेली भाजीला वेगळीच चव येते. मीठ टाकल्यामुळे आपल्या भाजीला बघा कसं पाणी सुटलंय आपोआपच मिठाने. पाणी सुद्धा घालायची गरज नाही आहे तसं तर, आणि वाफवून घ्यायची पण गरज नाही आहे. शेंगा कोवळ्या असतात ना, तर लगेच भाजी शिजून येते आपली. थोडं लाल तिखट घालते मी त्यामध्ये आणि धना पावडर घालते. या व्यतिरिक्त कुठलाही मसाला घालायचा नाही, साधी सिंपल ही भाजी खूप टेस्टी लागते खायला. थोडं वाफेवर होऊ द्यायचं आपल्याला 10-15 मिनिट. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाच्याही सोबत एकदम छान लागते. आता 10-15 मिनिटं झाले, थोडी भाजी चिरली आपली, वाफेवर छान शिजली. थोडं मी मिक्सरचं भांडं विसळून घेते, तेवढंच पाणी टाकते, जास्त पाणी नाही टाकणार.
आणि परत आता याला आपण शिजू द्यायचं आहे थोडं. शेंगदाण्याचं कूट घालून घेते. कुणी कुणी यामध्ये खोबरं सुद्धा घालतात, पण मी इथे शेंगदाण्याचं कूट वापरलंय. कोथिंबीर घालून घेते आणि आपली भाजी लगेच तयार झाली. ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यांमध्ये सुद्धा देऊ शकता आणि वरण भातासोबत गरम गरम खायला घेतली तर खूपच भन्नाट अशी लागते. माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, सबस्क्राईब.